ते गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेब आले, त्यांना मी विनंती करतो की व्यासपीठावर आपण यावं. खासदार नरेशजी म्हस्के साहेब, आपण व्यासपीठावरती यावं आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना आणि माथाडी कामगारांचे आराध्य दैवत, ज्याने कष्टकरी माथाडी कामगारांनी त्यांच्या कुटुंबियाच्या जीवनाला स्थैर्य प्राप्त करून दिलं.
गृहराज्यमंत्री योगेश.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय गृहराज्यमंत्री माननीय योगेशजी कदम साहेब, ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, माथाडी कामगार नेते Narendra Annasaheb Patil, चंद्रकांत पाटील, गुलाबराव जगताप साहेब, आमचे सर्व छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर कैलासवासी अण्णासाहेब पाटील. मी मान्यवरांना विनंती करतो, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या मेळाव्याला उपस्थित राहणार. आम्हाला पाच जरा उभं राहून फोटो घेऊ द्या व्यवस्थित. आम्ही महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, पर्यटन मंत्री आमचे शंभूराज देसाई साहेब, उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, नरेशजी म्हस्के साहेब, उपनेते दोन्ही, जिल्हा प्रमुख दोन्ही, संपर्क प्रमुख सगळ्यांना निमंत्रित केलेलं होतं. मी साहेबांना विनंती करतो की आपण आता असं ना गेंदेव शाल आणि मोठे बुके दोन गृहराज्यमंत्री माननीय योगेशजी कदम साहेबांचा सन्मान तमाम माथाडी कामगार आणि नवी मुंबईकर, पश्चिम महाराष्ट्रातील नवी मुंबईच्या रहिवाशांच्या वतीनं योगेशजी कदम साहेबांचा सन्मान माननीय नरेंद्रजी पाटील साहेब, जगताप साहेब, चंद्रकांत पाटील साहेब, आमचे रविकांत पाटील साहेब, दिलीप कोंड अध्यक्ष एकनाथ जाधव साहेब या सर्वांनी मिळून त्यांचा सन्मान करावा. यानंतर ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार नरेशजी म्हस्के साहेबांचा सन्मान संघटनेच्या वतीनं करण्यात यावा.
आपण आलेल्या मान्यवरांना सांगतो, उपमुख्यमंत्री साहेबांनी दिलेल्या वेळेप्रमाणे आमचा तमाम उपमुकातम मुकातम कार्यकर्ता सभासद, पश्चिम महाराष्ट्रातील नवी मुंबईचा रहिवासी, स्थानिक रहिवासी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आम्ही 4 वाजल्यापासून हा कार्यक्रम करतोय, म्हणून व्यासपीठ न लावता मी पाटील साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय विजयजी चौगुले साहेब हे इथे आलेत.
आदरणीय मंत्री महोदय योगेशजी कदम साहेब यांचे वडील रामदासभाई कदम यांनी राज्याच्या विविध खात्याचे मंत्रिपद भूषवून सातत्याने कोकणाचा आवाज हा विधानसभा, विधान परिषद आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांनी त्या ठिकाणी आवाज उचललेला आहे. आणि आज त्यांच्या चिरंजीवांना आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या मंत्रिमंडळामध्ये संधी दिली. जरी कार्यक्रम अजून आपण म्हणजे मी तर साहेबांची वाट बघणार आहे, परंतु तुम्ही कुणी नाराज होऊ नये म्हणून मुद्दामून अजून ती बैठक चालू आहे सह्याद्रीवर, पण मुद्दामून मंत्री महोदय योगेशजी कदम साहेबांना पाठवलेलं आहे. मी कदम साहेबांना विनंती करतो की आपण आता काय झालं, 4 वाजल्यापासून लोकं बसली आणि बऱ्यापैकी लोकं निघून गेली, परंतु अजूनही लोकं थांबलेली आहेत. आपण आम्हाला काही मार्गदर्शन केलं तर मला त्या ठिकाणी खूप बरं वाटेल. आदरणीय मंत्री महोदय योगेशजी कदम साहेब.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामधील माथाडी कामगारांना आपल्या हक्काचं एक स्थान मिळवून दिलं. आपल्या माथाडी कामगारांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणला आणि महाराष्ट्रामधील माथाडी कामगारांकरता जो कायदा तयार झाला 1969 सालचा हा कायदा, त्या कायद्याचे जनक हे आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक होते, प्रेरणास्थान होते. तर कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित खासदार म्हस्के साहेब असतील, माझे अतिशय जवळचे सहकारी अण्णासाहेब पाटील साहेबांचा वारसा अतिशय उत्तमरित्या जे महाराष्ट्रामध्ये चालवत आहेत ते नरेंद्र पाटील साहेब, त्यांचे सर्व सहकारी, महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीने आयोजित आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित मला वाटतं विजयजी चौगले साहेब देखील इथे उपस्थित आहेत, किशोरजी पाटकर, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युनियनचे सर्व पदाधिकारी, सर्वप्रथम माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने आपल्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करू इच्छितो. साहेबांची अजूनही इच्छा आहे की त्यांनी या कार्यक्रमाला यावं, पोचावं. इथे शेवटपर्यंत अगदी इथे आल्याच्या नंतर देखील साहेबांचा मला फोन होता की योगेश तू पोचलास की नाही. आज आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्रामधील शेतकरी हा कर्जमाफीसाठी तिथे झगडतोय. महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. जी काही अतिवृष्टी आपण देखील ज्या भागामधून येता त्या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी मागील 1 ते 1.5 महिन्यांमध्ये झालेली आहे. त्याच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात काही शेतकरी तिथे रस्त्यावरती उतरले आहेत, आंदोलन करत आहेत आणि ते सर्व आंदोलन करते. आजची ही बैठक जी सध्या जिथे सह्याद्रीवर चालू आहे ती नियोजित बैठक नव्हती, ती अगदी काल रात्री मला वाटतं 1-2 वाजता ती बैठक, त्या बैठकीची वेळ काल बैठक ठरली आणि त्याची वेळ ही आज सकाळी ठरवली गेलेली. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक लावल्याच्या नंतर एकनाथ शिंदे साहेब त्या बैठकीला असणं हे अत्यंत आवश्यक होतं, म्हणून साहेबांना तिथे थांबावं लागलं आहे. आणि मला 1-2 तासापूर्वी मला साहेबांचा फोन आला की योगेश काही करून तुम्ही तिकडे पोचा. आणि एक मंत्रिमंडळातील एक प्रतिनिधी म्हणून तिथे आपली भूमिका आपण तिथे मांडा, ह्याकरताच आज मी इथे उपस्थित राहिलेलो आहे. म्हणून माननीय शिंदे साहेबांच्या पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतोय. परंतु माझा विश्वास आहे, आपणा सर्वांना माहिती आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रामधील सर्वसामान्य नागरिकांना त्यांनी न्याय मिळवून दिला. त्यापेक्षाही पुढे जाऊन सांगतो, मुंबईमध्ये आणि नवी मुंबई या भागामध्ये, खास करून मुंबईमध्ये सर्व मिलमध्ये काम करत असलेल्या कामगारांना आजपर्यंत अनेक जणांनी तिथे वेगवेगळ्या पद्धतीची आश्वासने दिली.
त्या कामगारांना एक वेगळ्या आशेवरती नेहमी आजपर्यंत तिथे टांगवत ठेवलं. परंतु आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे जेव्हा गृहनिर्माण खातं आलं त्यावेळेला अनेक वर्षानंतर स्वतःच्या घरासाठी ज्यांनी अनेक वर्ष संघर्ष केला अशा मुंबईमधल्या कामगारांना खऱ्या अर्थानं न्याय द्यायचं काम, घर मिळवून द्यायचं काम हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनीच केलं. काही दिवसांपूर्वी मुंबईमधल्या मिलमधल्या काम करणाऱ्या कामगारांना घरं मिळायला देखील सुरुवात झाली. घराची किल्ली आम्हाला, जो कामगार त्या मिलमध्ये काम करत होता त्याच्या अनेक पिढ्या त्या घराच्या प्रतीक्षेमध्ये होत्या. काही कामगारांनी त्या आशा देखील सोडली होती की आमच्या मुलांना सोडत्या कदाचित आमच्या नातवंडांना देखील घरं मिळणार नाहीत, असं काही कामगारांनी तिथे बोलायला सुरुवात केली होती. त्या कामगारांना घर मिळवून द्यायचं काम हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय. आपला सर्वांना माहिती आहे, मला वेगळ्या पद्धतीने बोलायची गरज नाही. अतिशय संवेदनशील असलेले आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माझा विश्वास आहे जरी आजच्या ह्या कार्यक्रमाला समजा ते नरेंद्र पाटील साहेब बोललेत की ते वाट पाहणार आहेत, परंतु तिथे शेवटी शेतकऱ्यांचा संघर्ष चालू आहे, शेतकरी रस्त्यावरती उतरलेला आहे, त्यांना देखील न्याय मिळवून द्यायचा आहे. ती बैठक अचानक तिकडे लागली गेली म्हणून साहेबांना तिथे थांबावं लागलं. पण समजा साहेब या कार्यक्रमाला जरी उपस्थित राहू शकले नाहीत तरी सुद्धा माथाडी कामगारांना न्याय मिळवून द्यायचं काम आपले एकनाथ शिंदे साहेब हमखासपणे करतील हा विश्वास द्यायला फक्त साहेबांनी मला इथे पाठवलेला आहे आणि दुसरा कुठला उद्देश नाही. मस्के साहेबांनी देखील त्याच्या बाबतीमध्ये अनेक बाबतीमध्ये पुढाकार घेतलाय. आज दिल्लीपर्यंत आपला आवाज हा पोहोचवण्याचं काम मस्के साहेब देखील करतायत, त्यांच्याबरोबर देखील प्रयत्न होत आहेत, आपल्या संघटनेच्या मार्फत देखील नरेंद्र पाटील साहेब देखील आम्ही ज्यावेळेला मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातली असलेली किंवा अन्य प्रश्नासंदर्भात असलेल्या उपसमितीवरती आम्ही एकत्रपणे तिथे सदस्य होतो, त्यांची कामगिरी मी फार जवळनं पाहिलेली आहे आणि म्हणून त्यांच्या साथीने आणि त्यांच्या सर्व सहकार्याच्या साथीने आज माथाडी कामगाराचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न हाताळण्याकरिता आणि मला वाटतं पाटील साहेब आपण माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी असा देखील निरोप दिलेला आहे की आजच्या ह्या कार्यक्रमाला जरी समजा उपस्थित राहू शकलो नाही तरी सुद्धा भविष्यामध्ये आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याकरिता मी तुमच्यासोबत भावासारखा तुमच्यासोबत आहे. जसं लाडक्या बहिणी हे माझ्या लाडक्या आहेत तसे माथाडी कामगार हे माझे लाडके भाऊ आहेत. या सगळ्या भावांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे हा निरोप माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विश्वास देऊ इच्छितो माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने की आपल्यासोबत ते कायम आहेत. आपल्या समस्याच्या वरती निराकरण करण्यासाठी, आपल्या समस्या सोडवण्यासाठी भावासारखे आपल्यासोबत उभे असतील हा शब्द माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलाय. अधिक वेळ घेत नाही, मला वाटतं कार्यक्रम पुढे हा चालू राहील, परंतु मंत्रिमंडळातील एक सदस्य म्हणून, राज्यमंत्री म्हणून आपल्या सर्वांना शिंदे साहेबांच्या वतीने शब्द देतोय काही प्रश्न मला कल्पना आहे की इथे आज अन्न नागरी पुरवठा या खात्याचा राज्यमंत्री म्हणून देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये असलेले जे काही अनेक राशन दुकानं आहेत, जे काही गोदामं आहेत, तिकडे देखील अनेक मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने माथाडी कामगार तिथे काम करतोय. काही केंद्र शासनाचे काही असे काही धोरण आहेत जे कदाचित आपल्याला म्हस्के साहेब त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागणार आहे. तुम्हाला खासदार म्हणून देखील त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागणार आहे, कारण ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अनेक कायदे हे राशन दुकानांचे हे केंद्र सरकारचे आपल्याला फॉलो करावे लागतात. त्या संदर्भात देखील आपल्या दिल्लीमध्ये कदाचित तिथे आवाज उठावा लागणार आहे, तर त्या संदर्भात देखील आपण तिथे जातीने लक्ष घालावं. राज्यमंत्री म्हणून आणि मंत्री महोदय देखील आपल्या ह्या प्रश्नामध्ये लक्ष घालतायत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील आम्ही ह्या बाबतीमध्ये आणि एकनाथ शिंदे साहेबांना देखील आम्ही ह्या प्रश्नामध्ये लक्ष घालण्यासाठी सांगितलेलं आहे. कारण माथाडी कामगार आज मोठ्या प्रमाणामध्ये गोदामामध्ये काम करतोय, तर ते कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरना स्तरावरती आता कामगार नियुक्त करावे असे तिथे आदेश करायचे केंद्र सरकारकडून निघू शकतात, अशी त्यांची तयारी दिसत, ते आपल्याला काही करून थांबवायचं आहे. तर त्यासाठी आपण देखील तिथे दिल्लीमध्ये आवाज उठवावा आणि ते आपण तिथे लक्ष द्यावं अशी माझी आपल्याला विनंती असेल. आणि आज पुन्हा एकदा मी शिंदे साहेबांच्या वतीने मनापासून दिलगिरी व्यक्त करतोय. मला कल्पना आहे की हजारोच्या संख्येने इथे कामगार उपस्थित होते, परंतु नाईलाजाने आपण देखील दुपारी 4 वाजल्यापासून इथे आहात. म्हणजे आपली पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि शिंदे साहेबांच्या वतीने पुन्हा एकदा आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की आपल्यासोबत साहेब 100% खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे आहेत. एवढा शब्द देतो आणि अधिक वेळ घेत इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद योगेशजी कदम साहेब, गृहराज्यमंत्री यांनी आपल्याला या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. मी मंत्री महोदयांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो की आम्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या मेळाव्याचं आम्ही सगळं नियोजन केलेलं होतं, मांडणी केलेली होती, सगळे कार्यकर्ते उपस्थित होते, परंतु थोडं वेळेचे बंधन असल्यामुळं आणि आपण आता या ठिकाणी आले असल्यामुळं मी व्यासपीठावरतील सर्वांच्या नावाचा उल्लेख न करता सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मात्र आता पांडुरंगांचं गाणं झालं, खरं प्रस्थापितांना मी 3-4 वेळा म्हटलं, शह देऊन ज्यांनी महाराष्ट्रातील राजकारणात तसेच समाजकारणात क्रांती घडवून आणली असे आपल्या सर्वांचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची आपण पांडुरंगाप्रमाणे वाट पाहिली. नरेंद्र पाटील साहेबांचा मला संदेश आहे, मला सांगणं आहे की नरेंद्र पाटील साहेब हे उपमुख्यमंत्री यांची प्रतीक्षा करत वाट पाहतच या व्यासपीठावर थांबणार आहेत. मात्र साहेब, मी आलेल्या सर्व मान्यवरांचा नावाचा उल्लेख न करता सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि उपस्थितांचं सुद्धा आभार व्यक्त करतो. मी बोललो, अहो कोरोनाच्या काळामध्ये आमचा माथाडी कामगार महाराष्ट्रातील जनतेच्या जीवनावश्यक वस्तूच्या पुरवठ्यासाठी खांद्यावर कोरोना घेऊन ते ओझं घेऊन आमचा कामगार काम केला. नगरविकास मंत्र्यांकडे आमचे काही प्रश्न आहेत, आम्ही ते प्रश्न घेऊन आज खरं प्रश्नाचा ओहापोह करायचा होता, परंतु अशी वेळ केव्हा केव्हा येते, शेवटी पांडुरंगाच्या हातातच सर्व काही आहे. कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं कुणी नाही, जसं मी नेहमी म्हटलं, हेलिकॉप्टरवर जाणाऱ्यानं जरी ठरवलं की थांबा एक इंजेक्शनची मी उपलब्धता करतो, जीव नाही वाचवला तो पांडुरंगानं वाचवला. खरं तुम्हाला सगळ्यांना वेट न करता सर्वांचा आभार मानून साहेब तुम्हाला मंत्री महोदयांनी रिक्वेस्ट केलेली आहे की उपमुख्यमंत्री तिकडे महत्त्वाच्या मीटिंगमध्ये आहेत, प्रतीक्षा करणं योग्य अयोग्य? अयोग्य. ठीक आहे, ठीक आहे, नमस्कार. सर्व उपस्थितांचं, त्याचबरोबर आमची पोलीस यंत्रणा, साऊंड सिस्टीम, डेकोरेशन, नवी मुंबई महानगरपालिका, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती.